नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही सकाळी सकाळी सात वाजताच घरून निघत आहोत, कारण आम्हाला जायचं आहे आमच्या कुलदेवीच्या दर्शनाला. कारण तर तुम्हाला माहितीच आहे, कारण आहे लग्नाचं, गणेशचं लग्न आहे, म्हणून आता कुलदेवीचा आशीर्वाद तर घ्यायलाच हवा. म्हणून आम्ही दोघं बहीण भाऊ जात आहोत कुलदेवीच्या दर्शनाला. त्यासाठी जे साहित्य वगैरे लागतं, जसं की देवीसाठी ओटीचं सामान, सोबतच लग्न आहे म्हणून हळद टिकसा वगैरे ते सर्व सामान आणि देवीसाठी ओटीचं सामान आणि साडी वगैरे नारळ हे सर्व सामान घेऊन आम्ही आता घरून निघत आहोत. हे सर्व सामान आधीच आईने तयारी वगैरे करून ठेवली होती आमची. आम्ही काय लगबगीने फक्त आंघोळ वगैरे केली, तयारी केली आणि झटपट निघालेलो आहोत आता गाडीवरतीच, कारण जवळ नाही आहे पण मग गाडीने लवकरच घरी येता येईल या हेतूने आम्ही गाडी घेऊन निघालोत. रस्त्याने शेतं वगैरे आणि गावं वगैरे लागत लागत आम्ही आता पोहोचलोत आलेगावला. आलेगाव हे गाव आमचं देवीचं गाव आहे, तिथं आमची kuladevi असते. तर भवानी म्हणून ही kuladevi आहे. तर आम्ही आलेगावला पोहोचलो. आलेगावला पोहोचल्यावर सर्वात आधी मंदिरावरच जायचं होतं, कारण गावाच्या थोडं अलीकडे मंदिर आहे. तर तिथं आम्ही सर्वात आधी आलो. मंदिरावर पोहोचतो तर काय, मंदिरच लॉक होतं. मग काय, आजूबाजूला विचारपूस केली की मंदिर लॉक वगैरे कसं आहे म्हणून, कारण आधी यायचं तर मंदिर लॉक वगैरे नसायचं, पण आता लॉक असल्याकारणाने मग काय करायचं, तर आजूबाजूला विचारपूस केलं तर माहिती पडलं की इथली जी सेवाधारी वगैरे असतात त्यांच्या घरी इथली चाबी असते. तर मग गणेश गेला चाबी घ्यायला आणि मी तिथेच वाट बघत बसले. थोड्या वेळातच गणेश चाबी वगैरे घेऊन आला. तोपर्यंत मी आजूबाजूचा परिसर बघितला तर गावाच्या बाहेरच हे मंदिर आहे आणि आजूबाजूला सर्व शेतं वगैरेच आहेत. आणि आमच्या घरची मंडळीसुद्धा आम्ही काही कार्यक्रम वगैरे असलं, जसं लग्न वगैरे किंवा काही बाळ वगैरे झालं अशा कारणाने आणि नवरात्रामध्ये इथं आवर्जून येत असतो. आणि इथली जे एक मंडळी असतात ते सुद्धा इथं दर्शनाला येत असतात. तर नवरात्रामध्ये तरी इथं खूपच गर्दी असते. चला तर आता गणेश चाबी घेऊन आलेला आहे, त्याने गेट वगैरे खोललं, सोबतच तिथली साफसफाई वगैरे सुद्धा केली आणि आता देवीसमोर दिवा लावलेला आहे, कारण त्याचं लग्न आहे म्हणून त्याच्या हातूनच मी त्याला दिवा वगैरे लावायचा सांगितला. त्यानंतर विडा वगैरे ठेवला आणि आता देवीची पूजा वगैरे त्याने केली. त्याची पूजा वगैरे करून झाल्यानंतर मी देखील देवीची पूजा वगैरे केली, औक्षण वगैरे केलं देवीचं. आणि त्यानंतर आता देवीसाठी जे ओटीचं सामान वगैरे, टिकसा वगैरे, सोबतच लग्नाची पत्रिका आणलेली होती, ते सर्व सामानसुद्धा इथं ठेवायचं होतं. तर ते सामानाची सुद्धा पूजा वगैरे करून घेतली.
आणि सर्व सामान इथं देवीसमोर आता ठेवत आहे. ही जी देवी आहे ही भवानी माता आहे. तर आमची kuladevi असल्याकारणाने आता तर समजा माझी सासरी माझी आमची kuladevi वेगळी आहे, आमची kuladevi आमच्या घरीच असते. तर झाकली भवानी म्हणून आमची kuladevi आहे आणि ही देखील भवानी माताच आहे. तर ही माझ्या माहेरच्याकडून kuladevi येत असते. तर अशा प्रकारे माझे जे दोघी म्हणजे सासर माहेरकडचे ज्या kuladevi आहेत ते दोघीसुद्धा भवानी माताच आहेत. पण एवढं आहेत की दोघांचे प्रतिरूप वेगवेगळे आहेत आणि दोघांचे स्थानं वेगवेगळे आहेत. बाकी देवीचं रूप एकच आहे, भवानी माताच आहे की जे आमची kuladevi येते. तर चला आता मी ओटीचं सामान वगैरे सर्व ओटी वगैरे देवीची भरून झाली आणि आता नमस्कार वगैरे केला. त्यानंतर आता हळद टिकशाचं जे असतं ना ते सुद्धा देवीसमोर ठेवायचं होतं, कारण लग्न म्हटलं म्हणजे हळद टिकसा म्हणजे पापड टिकसा आणि कुरडी वगैरे जे असतं ना त्याला खूप महत्त्वाचा असा मान दिला जात असतो. तर ते सुद्धा इथं देवीजवळ आणि आपल्या गावातसुद्धा देवांच्या जवळही ठेवलं जात असतं. तर ते सुद्धा मी तिथं ठेवलं, त्याची देखील पूजा वगैरे केली. आणि त्यानंतर आता लग्नाची पत्रिका ठेवायची होती, पण ते सुद्धा आता गणेशच्याच हाताने ठेवायचं असं ठरवलं. तर जे पत्रिका होती ते घेतली आणि तिलासुद्धा हळदी कुंकू वाहून गणेशने देवीच्या पायाजवळ ती पत्रिका ठेवली. त्यानंतर आम्ही कापूर वगैरे अगरबत्ती वगैरे सर्व लावलं. त्यानंतर कापूरच कापुरानेच देवीची आरती वगैरे ओवाळली आणि त्यानंतर आम्ही दोघांनी म्हणजे गणेश मी आम्ही दोघांनीसुद्धा कापूर वगैरे घेतला. आणि त्यानंतर आता जो नारळ वगैरे आणलेला होता प्रसादाचा ते नारळ फोडायचं होतं. गणेशने नारळाची कुंकू वगैरे अक्षत वगैरे वाहून पूजा केली आणि त्यानंतर तो बाहेर गेला नारळ फोडायला. आणि मी बघत होती मंदिर, कारण खूप दिवसाच्या नंतर मंदिरामध्ये आलेली होती. कारण माझं लग्न झालं त्यावेळेस म्हणजे लग्नाची पत्रिका घेऊन मी इथं आली होती. तर डायरेक्ट आता गणेशच्या लग्नाच्या वेळेसच म्हणजे चार वर्ष होत आहेत की चार वर्षानंतरच मी इथं आलेली आहे. तर खूप वर्षानंतर आली तर खूप असं देवीचं मनमोहक असं रूप बघावं असं वाटत होतं. सोबतच आजूबाजूचा परिसर खूप शांत, चिमण्यांचा वगैरे आवाज येत होता, खूपच शांत असा परिसर होता. कारण गावाच्या बाहेर मंदिर म्हटल्याच्यानं फक्त शेती आणि झाडं झुडपंच तिथं दिसत होते. तर एवढं असं शांत आणि मनमोहक असं वातावरण असल्याकारणानं असं मंत्रमुग्ध होऊन गेल्यासारखं वाटत होतं. असं वाटत होतं इथंच बसावं, शांती खूपच शांती होती तिथं. तर चला त्या शांतीमध्ये आम्ही देवीचं चांगलं darshan वगैरे घेतलं. त्यानंतर प्रसाद फोडल्यानंतर जो प्रसाद होता तो सुद्धा देवीला अर्पण वगैरे केला. आणि ही जी देवीची मूर्ती आहे ना त्यामध्ये देवीचं जे तोंड आहे ते आ केलेलं आहे. तर त्या तोंडामध्ये आम्ही देवीला प्रसाद वगैरे अर्पण केला. आणि चला तर आता बाजूलाच ना छोटं जुनं मंदिर आहे, तर यामध्ये छोटे छोटेसे दोन तीन मंदिरं आहेत. तर तिथं एकविरा देवीचं मंदिर, छो सोबतच महादेवाची पिंड वगैरे आणि बाकी आसरा वगैरे असे छोटे छोटेसे मंदिर आहेत दोन चार. तर हे खूप जुनं मंदिर आहे आणि आता जे देवीचं मंदिर मी आधी तुम्हाला दाखवलं ते आता नवीन बनवण्यात आलेलं आहे. आधी ह्याच मंदिरांची पूजा वगैरे होत होती आणि ह्याच देवांची पूजा होत होती. यांनाच कुलदेवीचं आणि आसऱ्यांचं वगैरे मांडलं जाऊन इथंच सर्वजण दर्शनाला यायचे, नमस्कार करायचे. आणि हे जे मंदिर आता ज्या मंदिरात आपण आधी गे होतो ते मंदिर देखील आता एवढ्या पाच सात आठ वर्षातच व्यवस्थितपणे बांधण्यात आलं. तिथं सभामंडप वगैरे बनवण्यात आला. नाही तर आधी फक्त छोटंसं देवीचा जो गाभारा होता ना तेवढाच गाभारा बनवण्यात आलेला होता. तेवढ्याच गाभाऱ्यात फक्त देवीची मूर्ती होती. बाकी जे मंदिर होतं ना ते असं पडकं पुडकं आधीचे म्हणजे जुन्या काळातलंच होतं. पण एवढ्या आठ दहा वर्षात त्यांनी चांगली प्रगती केली आणि मंदिर छान असं बांधून घेतलेलं आहे. देवीचं दर्शन वगैरे झाल्यानंतर इथंच pooja वहिनी म्हणजे गणेशची जी वाईफ आहे त्यांच्या मावशी असतात, तर आम्ही त्यांच्याकडे आलेलो आहोत भेटीला. तर त्यांच्याकडे आलो तर त्यांनी स्वयंपाकाची पूर्ण तयारी करून ठेवलेली होती. तर त्यांनी छान प्रकारे आमचा पाहुणचार वगैरे केला. सोबतच त्यांनी वहिनीसाठी जे रुखवंताचं सामान घेतलेलं होतं ना ते सुद्धा त्यांनी आम्हाला दाखवलं. समया वगैरे, सोबतच तोरण, श्रीकृष्णासाठीचा ड्रेस वगैरे असं सर्व जे रुखवंताचं सामान होतं ते आम्हाला दाखवलं. आमचा पाहुणचार वगैरे केला आणि जास्त वेळ न बसता, कारण आम्हाला घरी जायचं होतं, शचीला मी घरी ठेवून आलेली होती, म्हणूनच आम्ही लगबगीने तिथून निघालोत. पण तरीसुद्धा म्हणतात ना, नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न, तशा टाईपच आमची गोष्ट होत होती. जेवढं घाईघाई करायचं तेवढं लेट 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 लेटच होत जात होतं. तर चला आता घाई गडबडीने तिथून तर निघालो, तर रस्त्याने आलो तर भाऊला आठवलं की नाही इथं जांभरूडला मंदिर आहे हनुमानजीचं, तर चला आपण तिथं जाऊ दर्शनाला, आलोच आहोत तर जाऊन येऊ म्हणून. आणि मी आता आलो तिथं जांभरूणच्या हनुमानजीच्या मंदिरामध्ये. हे जे हनुमानजीचं मंदिर होतं तिथं वरती हनुमानजीचं मंदिर होतं आणि खाली गाभारा होता, त्या गाभाऱ्यामध्ये गजानन महाराजांचं मंदिर होतं. तर आम्ही हनुमानजीचं दर्शन घेतलं. त्यानंतर आलो खाले, तर खालेसुद्धा गजानन महाराजांचं मंदिर वगैरे घेतलं. आणि इथला परिसरसुद्धा खूपच छान होता. गावाच्या मध्यभागी मंदिर होतं आणि इथं सभामंडप वगैरे असं खूप मोठं होतं. खूप म्हणजे काही भंडारे वगैरे किंवा लग्न वगैरे जर करायचे म्हटलं तर हा असा खूप छान असं हे मंदिर होतं की जिथं आपण करू शकतात. तर चला आम्ही आता इथं सर्वांचं दर्शन घेऊन म्हणजे हनुमानजीचं आणि गजानन महाराजांचं दर्शन घेतलं आणि आता इथून निघालो निघालोच तर गणेशला त्या काही पाहुणे वगैरे भेटले आणि त्यांनी आम्हाला नेलं हॉटेलमध्ये. तिथं काही आम्हाला रसपाणी वगैरे दिलं आणि त्यांना पत्रिका देऊन आम्ही आता तिथून निघालेलो आहोत घरांच्या मार्गाने. पण म्हणतात ना, जेवढं घाई करावं तेवढं लेट होतच चालतं, तर तसंच <laughs> होत आहे आमच्यासोबत. आधी तर जिथं थांबावलं गणेशने, नंतर निघालो निघालो चला चला पटपट जायचं आहे, तर त्याला मधातच आठवलं की नाही इथं एक मामा राहतात एका गावामध्ये, त्याला पत्रिका द्यायची. मग आलो तिथे पत्रिका देण्यासाठी, तर ते शेतामध्येच त्यांचं घर होतं, तर तिथं आम्ही आलो, त्यांना पत्रिका दिली. पण त्यांच्याच शेतामध्ये आणि त्या आजूबाजूच्या शेतांमध्ये सुद्धा छान छान असे आंब्याचे झाडं होते. मग काय आमचा मोह कुठं आवरतोय म्हणून आम्ही आलो तर आंब्याच्या झाडांच्या कैऱ्या तोडायला, कारण आंबे छान असे पिकलेले नव्हते, कैऱ्याच होत्या. पण एवढं मोठे मोठे ते आंब्याचे झाडं पसरलेले होते आणि त्यांचे जे कैऱ्या होत्यात ना, इझिली हाताला लागतील अशा होत्या, खालूनच तोडता येतील असे ते होते. तर आम्ही तिथून आंबे वगैरे तोडले, चांगले पिशवी भरून कैऱ्या घेतल्यात आणि निघालो रस्त्याने. तर थोडंसं दूर येतोय की नाही, भाऊची गाडी पंक्चर झाली. मग काय ला गाडी लोटत लोटतच आम्ही तिथं पारस फाट्यापर्यंत आलोत, कारण पारस थोडंसं जवळच होतं, एक किलोमीटरच असेल तिथं बा तिची गाडी पंक्चर झाली. मग पोचलो तिथं, त्याला टाकलं आहे गाडीला दुरुस्तीला आणि आम्ही दोघंजणं बसलो आहेत लस्सी पेत, कारण काय करणार आहेत आता, गाडी दुरुस्त होईपर्यंत कसं तरी टाईमपास करायचा होता. तर मग बसलो तिथं थोडा वेळ, लस्सी वगैरे जे घेतली, थोडा वेळातच आमची गाडी दुरुस्त झाली आणि आता आम्ही निघालो आहेत घराच्या मार्गाने. तर सोबतच बघा हे जे पारसचे पॉवर हाऊस वगैरे आहे ते सुद्धा आम्हाला रस्त्याने लागलेत आणि ते बघत बघत घाईने लगबगीनेच आम्ही घरी पोहोचलोच. घरी पोहोचलोच तर बघतो तर काय, इथं सर्व महिला मंडळी छान प्रकारे भूतीनी होऊन बसलेल्या होत्या, कारण त्या सर्वांच्या सर्व गाळत होत्या पीठ, कारण लग्नाचं जे दळण आहे ते दळून आणलेलं होतं. तर हे सर्व जे पीठ आहे ते सर्व महिला मंडळी गाळून ठेवत होत्या, कारण वेळेवर घेतलं की भिजवायचं, त्या हिशोबाने आता त्यांची चालू होती गाळण्याची लगबग. तर चला आता मी थोडा आराम करते, तुम्हीसुद्धा माझा व्हिडिओ बघा. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.